चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरण एन एम आर डी एतर्फे बेलगाव ढगात ते त्र्यंबकेश्वर रोड परिसरातील शेतकरी व रहिवाशांना अचानक दिलेल्या नोटिसांमुळे संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे रस्त्यापासून लांब अंतरावर असलेल्या कच्च्या पक्क्या बांधकामांना अनधिकृत ठरवत एन एम आर डी ए नोटीस पाठवल्याने स्थानिक शेतकरी व्यावसायिक आणि रहिवाशांमध्ये भीतीचे व असंतोषांचे वातावरण निर्माण झाले आहे शेतकऱ्याचे म्हणणे आहे की आम्ही पिढ्यान या जमिनीत शेती करत आहोत आमची घरे दुकाने लहान मोठे व्यवसाय इथेच आहेत आता अचानक या बांधकामांना अनधिकृत ठरवून नोटिसा देणे म्हणजे आमच्या जगण्यावर गदा आणणे आहे सरकार विकासाच्या नावाखाली आमचे अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न करत आहे असा आरोप त्यांनी केला या पार्श्वभूमीवर शनिवारी त्र्यंबकेश्वर रोडवरील आनंद रिसॉर्ट येथे या विषयावर एक महत्वपूर्ण बैठक पार पडली या बैठकीत मतदारसंघाचे आमदार हिरमण खोसकर भाजप जिल्हाध्यक्ष सुनील बच्चाव राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते संपत नाना सकाळे तसेच तानाजी आप्पा जयभावे उत्तमराव खांडबाले निवृत्ती लांबे पुरुषोत्तम भाऊ कडलक नवनाथ नाना कोठुळे दिनकर मोरे युवराज अप्पा कोठुळे कैलास मोरे यासह परिसरातील शेकडो शेतकरी व्यावसायिक आणि ग्रामस्थ नोंदवला एन एम आरडीच्या नोटीसा परत घेऊन शेतकरी व रहिवाशांना दिलासा द्यावा अशी सर्वनुमते मागणी करण्यात आली अनेक शेतकऱ्यांनी सांगितले की आम्हाला या रस्त्याच्या कामाचा विरोध नाही पण त्याच्या नावाखाली आमच्या पक्क्या बांधकामांवर कारवाई करणे आणि नोटीस यांनी आक्रमक भूमिका घेत शेतकऱ्यांच्या भावनांना आवाज दिला त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की पद गेले तरी चालेल पण एकाही शेतकऱ्याचे भूसंपादन होऊ देणार नाही कोणाचंही घर दुकान किंवा व्यवसाय तोडू देणार नाही हे माझं शेतकऱ्यांना वचन आहे खोसकर यांनी पुढे सांगितले की या नोटिसांच्या मागे प्रशासनाची भूमिका संशयास्पद आहे मी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांची तातडीने भेट घेऊन या प्रकरणाची सविस्तर माहिती देणार आहे आणि लवकरात लवकर या नोटिसांना स्थगिती मिळवून शेतकऱ्यांना न्याय देणार आहे बैठकीदरम्यान विविध गावातील शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा मांडल्या यामुळे शेतकरीच नव्हे तर व्यापारी वर्ग ही चिंतेत आहे बैठकीच्या शेवटी सर्व उपस्थितांनी मागे घेतल्या नाही तर लवकरच या परिसरातील सर्व शेतकरी व्यावसायिक आणि नागरिक मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडतील या बैठकीने त्र्यंबकेश्वर रोड परिसरातील आंदोलनाला नवा वेग मिळाला असून आगामी काही दिवसांत या प्रश्नावर मोठे जन आंदोलन होण्याची चिन्हे स्पष्टपणे दिसत आहेत ब्युरो रिपोर्ट रणजित झापडे सह स्टार लोकशक्ती न्यूज नाशिक आम्ही याच्या या अगोदर वर्षापूर्वी येणे मडी जेव्हा आम्हाला नोटीस दिल्या त्या नोटीसला आम्ही रितसर उत्तर दिलं आणि त्या उत्तराला त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचं परत आन्सर दिला नाही आणि त्याच्यावर कोणताही ठाम भूमिका घेतली नाही त्यानंतर आम्ही कोर्टामध्ये याचिका दाखल केली कोर्टाने सांगितलं तुम्ही एक सिंगल सिंगल याचिका दाखल करा पण आम्हाला त्याच वेळेत मुख्यमंत्री साहेबांनी मुख्यमंत्री महोदयांनी एन एम आयुक्तांना फोन करून सांगितलं की तुम्ही हा विषय थांबवा आम्ही तेव्हापासून थांबलेलो होतो पण आता नवीन एन एम जेव्हा त्या नोटीस काढल्या आमचं एकच म्हणणं आहे तुम्ही जेव्हा ह्या नोटीसा काढता ज्यावेळेस तुम्ही पाच पाच गुंठे दहा दहा गुंठेचे प्लॉट करता जो बाहेरचा माणूस येऊन जो प्लॉटिंग करतो त्या प्लॉटिंगवर पाच पाच दहा दहा गुंठे हायवेला जागा तयार करतो त्याच वेळेस तुम्ही ही अटका टाकत नाही पाच गुंठे दहा गुंठे घेऊ नका कारण जेव्हा पाच गुंठे किंवा दहा गुंट्याचा विषय येतो तो पन्नास मीटरच्या आतमध्येच येतो एखादा शेतकरी एखाद्या खेडेगावातली जागा विकतो आणि त्याचा उदरनिर्वाह करण्यासाठी तो, उदर तो हायवेला जागा घेतो हायवेला जागा घेऊन तो दोन पैसे मिळावे म्हणून ती जागावर काहीतरी चहाची टपरी टाकतो छोटा मोठा व्यवसाय करतो आणि तो व्यवसाय तुम्ही आता आमचा पाडताय तुम्ही जेव्हा त्या जागेच्या जा माध्यमातून सरकार रेव्हेन्यू घेतं तुम्ही रेव्हेन्यू घेऊ नका तुम्ही लोकांना सांगा की ह्या रस्त्याला तुम्ही जागा घेऊ नका लोक जागा घेणार नाही पण तुम्ही अशा पद्धतीने लोकांना सगळ्या बाजूने मारताय शेतकऱ्यांना सगळ्या बाजूने मारताय हे कुठेतरी चुकीचं आहे पन्नास मीटरची आता सध्या गरज नाही आहे आम्ही स्थानिक भूमिपुत्र कुंभमेळ्याच्या टायमाला सर्व साधू महंतांना भाविकांना जी काही मदत होईल जे काही आमच्याकडनं शक्य होईल आम्ही तेवढं करतो सहा महिने झाले पाऊस पडतोय सहा महिन्यापासून आमच्या मध्ये दोनच डॅम आहेत दोनच डॅम आणि तेही पाणी आमच्याकडे राहत आहे एक वीज वीज पुरवठ्यासाठी वेजा डॅम जातो आणि एक फक्त अंजनेरी गावासाठी एक डॅम आहे तो अंजनेरी गावापुरतं पाणी वापर होतो तर बाकीच्या गावांना पाणी नाही आमच्याकडे शेती होत नाही आमच्याकडे पूर्ण बारा महिन्यात एक एकच व्यवसाय होतो तोही पीक त्याच्या पलीकडे आम्हाला उदरनिर्वाहासाठी काहीच नाही आणि त्या शेतीला पूरक जोडधंदा म्हणून कुणीतरी छोटा व्यवसाय टाकला हॉटेल टाकले चहाची टपरी टाकली आहे स्वतःचं घर आहे मालकीमध्ये काही काही दोन दोन तीन तीन एकर जागा आहे पण त्या रस्त्याच्या पन्नास मीटरच्या आतमध्ये त्या लोकांनी काय करायचं दोन्ही बाजूला जागा आहेत पण त्या लोकांना व्यवसायासाठी चालला नाही मग काय करणार याच्यासाठी आम्हाला सरकारने काहीतरी ठाम भूमिका घेऊन ही गोष्ट जे अतिक्रमण म्हणताय जे अतिक्रमण नसून आमची सो मार्केट जागा आहे हे थांबावं अन्यथा नाही थांबवल्यास आम्ही सर्व शेतकरी या आंदोलनाला तीव्र तीव्रपणे विरोध करणार आहोत आणि तुम्ही पन्नास आणणार तर आम्ही शंभर लोक जमा होणार तुम्ही शंभर आणणार तर आम्ही दोन हजार लोक जमा होणार पण आम्ही कोणत्याही बांधकामाला धक्का लागू देणार नाही ही आमची ठाम भूमिका आहे आणि व्यक्ती हे सगळे जमीन संपत्ती झाल्यात काही शेतकऱ्यांनी त्यावेळेस त्यांना काही पैसे मिळाले त्याच्यातून निलंब चार चार गुंटे तरी आम्हाला व्यवसाय करा म्हणून या ठिकाणी रोज लगत जागा घेतलेल्या आहेत काही ठिकाणी वेगळ्या धरणामध्ये असतील अनेक धरणामध्ये जागा गेल्या त्यावेळेस दहा गुंटे पाच गुंटे जागा घेतल्या आता त्यांचा थोडं छोटो छोटं व्यवसाय सुरू केला आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून मागच्या सुद्धा एक वर्षापूर्वी असाच कस उल्ली करण्यासाठी गंभीर वेळ आला आणि अनेक अधिकाऱ्याकडे गेलो पैलास भावसी नाना असेल आम्ही सगळे सगळेकडे गेलो पण त्यांनी काहीतरी थांबवलं नाही शेम शेरसाहेब गेलो शेम साहेबाचे खरोखर आभार मानले पाहिजे माजी मा, मुख्यमंत्री शिंदेसाहेब त्यांनी थांबवलं आज परिस्थिती बघितली दोन तीन दिवस जवळजवळ दहा दिवस मी जर्मनी असतो म्हणून कोणी याच्याबरोबर एवढा शिर्सनी पटलो म्हणून आज परिस्थिती झाली प्रत्येकाच्या तोंडाच्या चेहऱ्याबद्दल बघितलं अतिशय वाईट की ही परिस्थिती आज ही वेळ आलेली आहे आणि या वेळेमध्ये अधिकारी काहीच करणार नाही अधिकारी वेळ मारून घेत आहे म्हणजे अधिकारी सुरू केले त्यांनी जाणारेचं पाडतो याचं नाही पाळणारेचं पाडतो परंतु ते एकदा सुरू केलं ते थांबणार नाही याच्यासाठी शिंदेसाहेब अजितदादा आणि फडणवीस साहेब या तिघाईला थांबून थांबवतो की थांबवलं पाहिजे यासाठी आम्ही उद्याची उद्या प्रयत्न करणार आहे कारण काय तिंबक तालुका इगतपुरी तालुका नाशिक तालुका ऐंशी टक्के संपत्ती झाले वीस टक्के जागा राहिलेली थोडक्याक जागा एम आय टी शिमेने गेली गेली दोन कुठे जागा रोडवर घेतले लुलाबाळाचा व्यवसाय चालू म्हणून आणि आज हे सगळं उद्ध्वस्त केलं अकरा रस्ते मी सी एम जायबाला नागपूरला सुद्धा जाऊन दिलेले अकरा रस्ते तुम्ही सगळे जॉईंट करा एकाच रस्त्याने गर्दी झाल्या पाहिजे अकरा रस्त्याने गर्दी येईल आणि त्या ठिकाणी सगळी गर्दी वेगवेगळी वाजून यासाठी निवेदन दिलेलं नाही परंतु खरोखर व्यक्त मागशी अन्याय अन्यायकारक आहे त्यांनी आहे ते रस्त्यामध्ये डेव्हलप करावा आणि बाकीचे रस्ते तो असा रस्ता आहे गेटमागून सुरुवातून येणारा रस्ता आहे तो तिकून यावा इथून समृद्ध घोटून येणार आहे सगळे रस्ते मोठ्या गेले तर काही नाही शिस्ता सोडल्यानंतर दिवसातून दोनशे गाड्यासुद्धा जातील तर बेक्ट यात्रा करू आता पाच मिनिटं दर्शन घेता निघून जातात त्रिंबकेश्वर का एवढी मोठी सिटी नाही घेत त्रिंबक एवढी मोठी रस्ता पाहिजे परंतु या ठिकाणी शेतकऱ्याकडून या नाशिक तालुक्यातल्या त्र्यंबक तालुक्यातल्या एकंदुरी तालुक्यात शेतकऱ्यावर अतिशय अन्याय होतो तो अन्याय दूर करण्यासाठी आम्हाला आताची लढा द्यावा लागेल लढा विनंती करतो आणि उद्या कोणत्याही पर परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची भावना लक्षात घेऊन हे थांबवणारी मी तुम्ही म्हणजे जे काही जागा आहे त्यांची मग रस्त्यापासून पन्नास मीटर घ्यावा मग शेंटरपासून ती आज आहेच ताब्यामध्ये नंतरची जागा त्यांनी बरं तुम्ही एका बाजूनं निर्णय करताय की ज्यांचं अतिक्रमण ते कायम करावं सद्यातील निर्णय दिलेला का ज्या अति एकोणीसशे बासष्ट पासून तो काही अतिक्रमणधारक कायम स्वरूपी करण्यासाठी शासनाने हे दिलेलं आहे आणि एकावर तुम्ही कल्ला उठवताय त्यांच्यावर अन्याय करताय थांबवलं पाहिजे उद्या आम्ही शंभर टक्के हे आहे ती त्याच्या म्हणजे निवडणूक वाढ करून एवढीच म्हणजे शासना म्हणजे अधिकाऱ्यावर अधिकाऱ्याला शासनाने आदेश दिलेला आहे शासनाचे हे तिन्ही लोक म्हणजे नेते अजितदादा शिंदेसाहेब आणि फडणवीस या तिघांनी थांबवलं आणि मला खात्री आहे शंभर टक्के थांबवते कुठेतरी कुंभमेळ्याच्या नावावरती शेतकऱ्यावरती अन्याय होतो असं तुमचा काही आहे मत आहे अन्याय करून जायला ना मजबान मुंडे आहे ना तुम्ही अकरा रस्ते मोठे करा ना तुम्ही एकाच रस्त्यावर काय नाशिक तिरमक नाशिक तिरमक तुम्ही अकरा त्र्यंबकेश्वरला त्यांना मी गॅडम दोनदा निवेदन दिलेले अकराचे अकरा रस्ते तिथे सगळे अकरा रस्ते मोठे करा तुमची सगळी ट्रॅफिक विभाजून जाणार आहे तुम्ही फक्त नाशिक त्र्यंबकेश्वर करता तुम्ही गोटीला गोटीवर किर्ण किशोर आहे वाडीवर आता तू वाढवून बांधा तो दाखतो तिकून जोर मोकड्याकडून येतो खोडळेकडून येतो तिकून हरतूळून पेटवरून येतो कर्जारीकडून येतो गिरणाऱ्याकडून अकरा रस्ते छोटे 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 मोठे तर अकरा तर तक्रार कोणाकडे करायची आसमानी संपली आणि सुलतानी सुरू झाली गेली सहा महिने सतत पाऊस पडतोय सगळी पिकं गेलेली आहेत पिकं त्यर्थ आलेली नाही जी केली ती सगळी सडून गेलेली आहे शेतकऱ्यांनी करायचं काय शेतकऱ्यांनी जगायचं कसं काय आमच्या पिढ्यानं पिढ्या मातीमध्ये राबल्या कुजून गेल्या त्यांना कपडे मिळाले नाही धड खायला मिळाले नाही त्यांना पायात चप्पल मिळाली नाही आज त्यांच्या मुलांना कुठेतरी दोन घास गेल्या दोन पाच वर्षापासून त्याच्या आधी काही नाही दोन रुपये कुठेतरी मिळू राहिले आहेत ते आता कुठेतरी सर्वच चांगलं जीवन जगण्याचा प्रयत्न करतायत त्यांचा घास जर सरकार हिरावून घेणार असेल तर मग शेतकऱ्याच्या मुलांनी करायचं काय तुम्ही सांगा सांगता सरकार सांगतं शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये शेतकऱ्यांनी जोडधंदे करावेत कोणते जोडधंदे करायचे शेतकऱ्यांनी हा व्यवसाय हा जर हायवेलाच होतो रस्त्यालाच होतो व्यवसाय कुठं करायचे जो जिकडे लोक संडास करायला जातात तिकडे करणार करा व्यवसाय व्यवसाय कुठे करणार तुम्ही सांगा ना व्यवसायाला जागा कुठे करणार व्यवसाय तर हम रस्त्यालाच होईल ना व्यवसाय तिथेच व्हायला हवा तिथेच तुम्हाला जगता येईल शेतकऱ्यांना जागता येईल शेतकऱ्यांनी काय करेल शेतकऱ्याच्या बायका मुलांनी काय करायचं शासनाचे पाय पोलादेचे असतात आम्हाला माहिती आहे पण शासनाने ते पाय आता मखमली करावेत शेतकऱ्यांवर अन्याय करू नये कृपया आमची शासनाला विनंती आहे आमच्या रस्त्याला विरोध नाही तुम्ही पाच चार पदरी रस्ता आहे पाच पदरी करा सहा पदरी करा आमचा आमचा विरोध नाही आहे पण त्याच्या अतिरिक्त ज्या जा जागा आहेत ते सरकार काय घेते कशासाठी घेते सरकारला जे शेतकऱ्याचे पुत्र सगळे शेतकऱ्यांची मुलं आहेत त्यांना व्यवसाय करू द्या त्यांना व्यवसाय करू द्या तुम्हाला जेव्हा गरज पडे काय पडे तेव्हा शेतकरी तुम्हाला सहकार्य करायला तयार आहे म्हणून आमची विनंती शेतकऱ्यांना या नोटीसा तात्काळ मागं घ्यावा दिवाळी दोन दिवस पाच दिवसावर आलेली आहे तुम्ही दिवाळी आमची काळी करू राहिली आहे दिवाळीच्या सणाला तुम्ही या नोटिसा दिलेल्या आहेत मग ही ही कोणती झाली ही सुपांशाही झाली ना शासनाची कृपया शासनाला असं करू नये आमची नम्र विनंती आहे आमचा विकासाला विरोध नाही शासनाने विकास अवश्य करावा पण या बेकायदा नोटिसा मागे घ्याव्यात रद्द कराव्यात आणि जेवढं हवं हो, जेवढं काम योग्य आहे त्या योग्य पद्धतीने तेवढं काम करावं हो, धन्यवाद कुंभमेळा दोन हजार सत्तावीसच्या पार्श्वभूमीवर नाशिक त्रमोक रोडवरती एने शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये नोटिसा पाठवलेल्या आहेत त्या अनुषंगाने आज आम्ही सर्व बाधित पाचशे एक पाचशे दोन शेतकरी छोटे मोठे व्यावसायिक या ठिकाणी जमलो होतो यामध्ये असं निदर्शनास आलं की ज्यावेळेस त्र्यंबक रोड तीस मीटर रुंदीचा त्र्यंबक जमीन संपादित झाली तेव्हापासून आजपर्यंत तो रस्ता तीस मीटरचा झालेला नव्हता तो रस्ता या कुंभमेळ्यासाठी तीस मीटरचा बनवत असताना पंधरा पंधरा फूट दोन्ही तो रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा वाढणार आहे परंतु ही सेंटर लाईनपासून सेंटरपासून पन्नास मीटरवर जी बिल्डिंग लाईन आहे या बिल्डिंग लाईनमध्ये जुन्या नियमांप्रमाणे जे काही बांधकामं असतील फार्म हाऊस असतील छोटे मोठे व्यवसाय असतील हे जे दुकानं आणि व्यावसायिक बाधित होत आहे या बाधित व्यावसायिकांनी या ठिकाणी अनेक नेत्यांना आमदार किरमन खोसकर असतील बी जे पीचे या ठिकाणी नेते आलेले होते सर्वच पक्षाच्या नेत्यांना विनंती केली आणि काही या आंदोलकांमध्ये म्हणजे बाधितांमधले जे काही प्रमुख नेते होते यांना विनंती केली की तुम्ही शासनाकडे या सेंटर लाईनमध्ये असलेल्या छोट्या मोठ्या बांधकामांना आत्ता पंचेचाळीस दिवसाच्या कुंभमेळेकरता त्यांच्यावर बुलडोजर फिरवू नका कारण याच्यामध्ये जवळपास दोन हजार कुटुंब त्या ठिकाणी बाधित होत आहेत आणि ते बाधित कुटुंब आत्ताच पूरग्रस्त पूरग्रस्त पूर जे कुटुंब होते ते रस्त्यावर आले उद्ध्वस्त झाले त्याचप्रमाणे त्र्यंबक रोडवरचे जवळपास दोन हजार कुटुंब हे डायरेक्ट रस्त्यावर येतील अनेक आत्महत्या होतील अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे त्यामुळे माझी याद्वारे शासनाला देखील विनंती राहील की तात्काळ पंधरा तारखेचं त्र्यंबक रोडच्या बिल्डिंग लाईनचं रस्त्याला विरोध नाही पंधरा पंधरा फूट रस्ता जो दोन्ही बाजूने वाढतो आहे त्याला कुठल्याही शेतकऱ्याची कुठल्याही बाधिताची त्या ठिकाणी अडचण येणार नाही परंतु बिल्डिंग लाईनमधले जे बांधकामं असतील तेही थोडे थोडे सरकवून आणि तुम्ही कुंभमेळा पार करून घ्यावा अन्यथा आमच्या आमदारांनी देखील सांगितलं की माझं पद गेलं तरी चालेल परंतु आम्ही सांगतो की या सगळ्यांच्या वतीने आम्ही पंधरा तारखेला तुमच्या जेसीबी बुलडोजरच्या खाली झोपू दोन हजार ने पाच हजार लोकांवरती गुन्हे दाखल झाले तरी चालतील अशी दडपशाही आम्ही सहन करणार नाही हो मग तो मी कुंभमेळा दोन हजार सत्तावीसच्या दरम्यान नाशिक त्र्यंबक रस्त्यात होलेला हा जो काही विकासाचा जो काही काल गेल्या तीन दिवसापासून म्हणजे आठ दिवसापासून त्या काही अचानक आम्हाला ज्या नोटीस आल्यात एन डीच्या एन डीच्या नोटिसाच्या आधी आम्हाला पीडब्ल्यूडीची एक नोटीस आली आणि एक डेडलाईन दिली की साधारणतः रस्त्यापासून पंधरा मीटर म्हणजे जसं आता यांनी सांगितलं तीस मीटर रस्ता होणार आहे या दृष्टीकोनात तुम्ही जागा सील बाजूला करा तर आमच्या संपूर्ण शेतकऱ्यांनी पंपळगावपासून तळगापासून आधी त्र्यंबकपर्यंत तो, तो रस्ता ऑलरेडी मोकळा केलेला आहे परंतु काही चार पाच दिवसांनी परत एकदा एन एमआरडीने या जवळजवळ पन्नास पन्नास मीटरच्या बिज देऊन जवळजवळ शंभर टक्के पिंपळगावपासून म्हणजे महानगरेच्या हातीपासून तर त्याच्यापासून शंभर टक्के लोकांना नोटिसा दिल्या आणि त्यांनी सांगितलं फक्त सात दिवसाची अतिशय छोटी नोटीस देऊन सात दिवसामध्ये तुमचं हे अतिक्रमण खाली करा असं ज्यावेळेला दिवस सांगितलं त्यावेळी संपूर्ण शेतकरी वर्ग हवाल झालं खऱ्या अर्थानं या ठिकाणी सगळे शेतकरी इथं कुठेही व्यापारी नाही तुम्हाला माहिती आहे शेतकऱ्यांची काय परिस्थिती परंतु शेतकऱ्यांनी काही केलं काही के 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 शेतकरी व्यवसाय आणि एक छोटासा काहीतरी व्यवसाय करायचा म्हणून एक छोटं मोठं हॉटेल असेल काही धंदा त्यांनी टाकलेला आहे का आणि हे उपजीविकेचं साधन आहे हे काय हौशाचं साधन आहे असं करत असताना शासनानं ताबोतो दोडी घाई गर्दीने जे नोटिसा पाठवलं त्याच्यामुळं संपूर्ण शेतकरी या ठिकाणी गेल्या पाच दिवसापासून संपूर्ण शेतकरी घाबरलेले आम्ही जवळजवळ आता एन मारडीच्या अधिकाऱ्यांना बी नोट हे दिले निवेदन दिले सर्वांना सांगितले दोन बैठका घेतल्या आमदारांबरोबर आम्ही सांगितले आणि मला फक्त एकच सांगायचं आहे की जो शासना निर्णय जो महापालिकेमध्ये जो पंचेचाळीस डीपीचा जो रस्ता आहे तर मग महापालिका आणि त्र्यंबकेश्वर काय फार दूर नाही जो रस्ता महापालिकेला जो आहे पंचेचाळीस मीटर दोन्ही मीटर म्हणजे दीडशे फूट तो करायला आमच्या कुठल्याही शेतकऱ्याचा विरोध नाही तो तिथपर्यंत करा परंतु तुम्ही महापालिकेमध्ये माणसं राहता आणि महापालिकेच्या पण कोण राहतं फक्त महापालिका पिंपळगावपासून आम्हाला का बरं एवढं शंभर मीटर म्हणजे तीनशे फूट रस्ता करायचा समृद्धी महाभागाला जास्त तो काही चालणार नाही हा विकास झाला पाहिजे विकासाला आमचा अडथळा नाही पण माणसं मारून जर विकास करत असा तर काय होतं सगळे हिंदूच राहणार आहेत ना आणि आज थोडी सिंहस्त होते लाख कित्येक वर्षापासून सिंहस्त होते आणि हे सिंहस्त चालले सिंहस्त होतही नाही असं काही नाही आणि ह्याही वर्षी बारा वर्ष नाही सिंहस्त होते त्र्यंबकेश्वरला एकच पर्वणी असती शिवभक्त येतात रामभक्त तर येतही नाही एवढं करून आमचे लोक सहकार्य करत आहेत असा सीएहस्त कुटुंब चांगलं करण्यासाठी संपूर्ण लोक पुढे येतात परंतु माणसं मारून जर अशा प्रकारे विकास करत तो मान्य नाही आहे आम्ही या ठिकाणी सर्व शेतकरी वर्ग आज आम्ही दोन हजार लोक उठले असाल त्यांच्या मागे आज पंचवीस हजार कुटुंब आहेत कदाचित जर तुम्ही एवढं करून जर हा विकास करत असाल तर आम्ही संपूर्ण कुटुंबासह आत्मदान करतो आणि तुम्ही करा मग सगळे सिंहस्तच करा बाबा जाणावं तुम्ही तुम्हाला माणसांची गरज आहे तुम्हाला सांगायची घर का ह्या म्हणजे सांगा बाबा म्हणजे सांगतात मला कसं सिहासात करणार आहे का तुम्ही शेवटी माणसं महत्वाची ना ती सेहत पाहण्यासाठी म्हणून आम्हाला या ठिकाणी विनंती करायची शासनाला की तुम्ही जो नियम कॉर्पोरेशनमध्ये असेल तो नियम लावा जेणेकरून हे उपजीविकेचं साधन आहे शेतकरी अडचणीत आहे शेतकऱ्याची परिस्थिती काय ही संपूर्ण भारताला माहिती आहे आणि मग हे करत असताना सुद्धा या विकासाच्या नावानं सियास्ताच्या मानानं शेतकऱ्यांवर अन्याय करू नका हीच या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी तुम्हाला विनंती करायची अतिशय शॉर्ट टर्म नोटीस दिली ती नोटीस त्यांनी रद्द करून हा जो काही एकदम धरणात्मक निर्णय घेऊन शासनाने आमच्या संपूर्ण या शेतकरी वर्गाला न्याय द्यावा एवढीच या ठिकाणी आम्हाला विनंती करायची काय सगळ्या नोटीस हवे नोटीस या ठिकाणी पळवण्यात आल्या आहेत हा शेतकऱ्यावर एक प्रकारचा अन्याय काय झालं नोटीस ज्या आता आल्या ह्या एक वर्षापूर्वी पण आल्या आणि एक वर्षापूर्वी ठराविक लोकांना आलं त्याच्यामध्ये हॉटेल्स जे सर्व शेतकऱ्यांचे मुलं आहे यांनी छोटे छोटे व्यवसाय चालू केले होते आणि ते व्यवसाय चालू असताना कुणीतरी प्रशासनाला चुकीचं गायडिंग केलं आणि त्या चुकीच्या गायडिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी आमच्या हॉटेल्स व्यावसायिक जे होते त्यांना त्या नोटीस आल्या आणि तात्काळ त्यांचे ते बांधकामं पाडण्याचे आदेश त्यावेळेचे जे आयुक्त होते साहेब त्यांनी तो, तो पाडायचे निर्णय घेतले परंतु त्याच्या मागचं कारण आत्ता आम्हाला समजतं आहे का हॉटेल हा फक्त एक देखावा होता आणि त्याच्या मागचं खरं काळं जो काम होतं ते आत्ता आमच्या सगळ्यांच्या शेतकऱ्यांच्या सर्व तुमच्या लक्षात यायला लागलेलं आहे कारण हॉटेलवाल्यांचा जो काही विषय होता तो पुढे करायचा आणि हॉटेल पाडून घ्यायचे आणि नंतर येणाऱ्या काळामध्ये समजा कुंभ आता कुंभमेळा आला आहे कुंभमेळ्याच्या नावाखाली ह्या लोकांचं काहीतरी हे काळंबेरं आहे हे आता असं वाटायला लागलं आहे आम्हाला मागचं कारण असं आहे तुम्हाला रस्ता किती लागतो आहे पंधरा फुटाचा आम्ही पीडब्ल्यूडीच्या डीच्या लोकांशी बोललो अधिकाऱ्यांशी बोललो त्यांना आम्ही विचारलं त्यांनी सांग त्यांनी विचारल्याच्यानंतर त्यांनी सांगितलं आम्हाला आम्हाला रस्ता लागतो आहे पंधरा फुटाचा आम्ही आमचे जे काय व्यवसाय असतील आमच्या पोरांचे व्यवसाय असतील आम्ही पंधराचे वीस फूट जागा द्यायला तयार आहे जे काही तुम्हाला विकास करायचा आहे आणि विकासाला मुळात कोणी आडच येत नाही आहे विकासाला आडका यायचं जर आपल्या भागाचा विकास होतोय तर त्या विकासाला कुणीही येणार नाही परंतु या विकासाच्या नावाखाली याचं काहीतरी दुसरंच काळ आहे हे मी तुम्हाला खात्री सांग ओके चल थँक्यू